आधी मुजरा महाराष्ट्राला, आधी मुजरा महाराष्ट्राला, शूर शिवबाला भीमरावाला, सहकाराच्या दैवताला, क्रांतीच्या नव्या विचाराला, क्रांतीच्या नव्या विचाराला, सुजय दादांच्या कार्याला, सुजय दादांच्या कार्याला, शाहीर सासवडे गातो कवनाला जी जी जी.
शाहीर सासवडे गातो कवनाला जी जी जी. शाहीर सासवडे गातो कवनाला जी जी जी.
पोवाडा सुजय दादांचा, पोवाडा सुजय दादांचा, भूमिपुत्राचा वीर नेत्याचा, खऱ्या त्या जनसेवकाचा,
खऱ्या त्या जनसेवकाचा
नाही देखावा कार्याचा रजी जी जी.
नाही देखावा कार्याचा जी जी जी. नाही देखावा कार्याचा जी जी जी.
संत शिकवण ठेवून ध्यानी करती कार्याला, दादा हो जनसेवेला, गोर गरीब आशीर्वाद देती दादाला. जी जी र जी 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 र जी जी.
जी जी र जी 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 र जी जी.
अवघ्या भारत देशाला सहकाराचा मंत्र देणाऱ्या विखे घराण्यात सुजय दादांचा जन्म झाला. समाजसेवेची तीन पिढ्यांची दीर्घ परंपरा या घराण्याला लाभली आणि म्हणून दादांची वाढली ख्याती, दादांची वाढली ख्याती, कामाची गती कळाली महती, तरुणांना येई पहा स्फूर्ती,
तरुणांना येई पहा स्फूर्ती.
हात दादांच्या हाती देतीन राष्ट्रसेवेला धन्य मानती जी जी जी.
राष्ट्रसेवेला धन्य मानती जी जी जी. राष्ट्रसेवेला धन्य मानती जी जी जी.
सुजय दादांना बघितल्याबरोबर तरुणांमध्ये उत्साहाचं नवं वारं संचारतं. फक्त दादाच्या अस्तित्वाने महाराज युवकांमध्ये नवचैतन्य निर्माण होतं. मावळ्यांचा वाढतो जोश, होतो जय घोष, म्हणती सुजय दादा खास,
म्हणती सुजय दादा खास.
धरली विकासाची त्यांनी कास रजी जी जी.
धरली विकासाची त्यांनी कासर जी जी जी. धरली विकासाची त्यांनी कासर जी जी जी.
समाजसेवेच्या संस्काराबरोबरच वडीलधाऱ्यांकडून झालेल्या धार्मिक संस्कारात सुजय दादा लहानाचे मोठे झाले. तुम्हा सर्वांना ते का आवडतात तर त्यांच्या अंगी असलेला नम्रपणा आणि त्यांची निस्वार्थ समाजसेवा. सुजय दादा नेता हा न्यारा, सुजय दादा नेता हा न्यारा, जनतेचा प्यारा, मनान खरा विचार समाजाचा करणारा,
विचार समाजाचा करणारा.
तेजस्वी अवतरला तारा रजी जी जी, तेजस्वी अवतरला तारा रजी जी जी.
तेजस्वी अवतरला तारा जी जी जी.
सुजय दादांचा विचार काय म्हणाल?
हे विश्वाची माझे घर, सर्व चराचर मानती थोर, हिंदू मुस्लिम शीख ईसाई,
हिंदू मुस्लिम शीख ईसाई,
म्हणती आम्ही सारे भाई भाई, भारत माता आमची आई रजी जी जी.
भारत माता आमची आई रजी जी जी, भारत माता आमची आई रजी जी जी.
स्वतः डॉक्टर होऊन आजच्या तरुणांना सुजय दादांनी संदेश दिला की आधी शिक्षण पूर्ण करा, स्वतःचा पाया पक्का करा आणि मग तुमच्या आवडीच्या क्षेत्राकडे वळा. हे करत असताना कुठेही माझी गरज भासल्यास मला फक्त तुमचा भाऊ समजून आवाज द्या, तुम्ही आसान तिथे धावून येईल. कारण अभिमान वाटे आम्हाला, अभिमान वाटे आम्हाला, लहान थोराला सांगती दादा सर्वाला.
सांगती दादा सर्वाला,
उच्च शिक्षण घेऊ चलान, ध्येयाच गाठू शिखर चला रजी जी जी.
ध्येयाच गाठू शिखर चला जी जी जी, ध्येयाच गाठू शिखर चला जी जी जी.
सुजय दादा कर्तबगार, मनान लई दिलदार, सेवा गरिबाची करणार, मित्र तयाचा होणार, विकासाचा केला निर्धार, केला निर्धार जी जी जी, केला निर्धार जी जी जी.
केला निर्धार जी जी जी, केला निर्धार जी जी जी.
सुजय दादा म्हणजे पोलादी इच्छाशक्ती आणि याच इच्छाशक्तीतून महाराज अनेक गावागावांमध्ये तरुण घडवणाऱ्या व्यायामशाळा त्यांनी उभ्या केल्या. त्याबरोबर शासनाच्या विविध कल्याणकारी योजना त्यांनी लोकांपर्यंत पोहोचवल्या. आणि म्हणून सुजय दादांचं कार्य हो महान, गोरगरिबाला मोफत शिक्षण योजना शासनाच्या दारी हो आणून, लाभ दिला तो कैकाला मिळून, खेडोपाड्यात डॉक्टर जाऊन, पीडित रुग्णांची तपासणी करून, उपचार देती हो तात्काळ मिळून, कैकाला दिलं जीवनदान, मनी समाधान जी जी जी, मनी समाधान जी जी जी.
मनी समाधान जी जी जी, मनी समाधान जी जी जी.
सुजय दादा जिल्ह्याची शान, सुजय दादा जिल्ह्याची शान, आम्हा अभिमान, पर्यावरण आणि शिक्षण
पर्यावरण आणि शिक्षण,
महत्व पाहती पटून, वाड्या वस्तीत जाऊन, अन वाट विकासाची चालून, वाट विकासाची चालून, अन मनी तो ध्यास जन कल्याण जी जी जी.
मनी तो ध्यास जन कल्याण जी जी जी, मनी तो ध्यास जन कल्याण जी जी जी.
सुजय दादांच्या रूपामध्ये, सुजय दादांच्या रूपात एक अभ्यासू नेता जनतेला लाभला.
शेती, शिक्षण, पर्यावरण अशा अनेक गोष्टींचा अभ्यास सुजय दादांनी केला. आनंद महाराष्ट्राला, आनंद महाराष्ट्राला झाला रयतेलान. अभ्यासू नेता लाभला, अभ्यासू नेता लाभला, दादांचा झाला बोलबाला, झाला बोलबाला जी जी जी.
झाला बोल बालाजी जी जी, झाला बोल बालाजी जी जी.
अभ्यासू हा नेता लाभला, आनंद रयतेला, हर्ष तो महाराष्ट्राला. आणि दादांच्या हो कार्याचा होतो बोलबाला जी जी र जी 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 र जी जी.
जी जी र जी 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 र जी जी.
सुजय दादा गोर गरिबाचे, सुजय दादा गोर गरिबाचे, दीन दुबळ्याचे, स्वप्न समाजाच्या कल्याणाचे,
स्वप्न समाजाच्या कल्याणाचे,
विचार थोर महात्म्यांचे, न कैवारी दुःख पीडितांचे रजी जी जी.
कैवारी दुःख पीडितांचे रजी जी जी, कैवारी दुःख पीडितांचे रजी जी जी.
प्रत्येक गावागावात उभारलेलं, प्रत्येक गावागावात उभारलेलं जनसेवा फाउंडेशन म्हणजे गोर गरीब जनतेचं हक्काचं घर. सुजय दादांचा जनता दरबार म्हणजे न्याय नीतीचा दरबार. या दरबारात काय महाराज किंवा त्यांच्याकडे वैयक्तिक काय, कुणी कुठलीही समस्या घेऊन आलं तर ती तात्काळ सोडवली जाते. कारण जीवाला जीव देणार, जीवाला जीव देणार, जीव देणार, संकटात उभे राहणार, कैकाला मिळे रोजगार, गरिबाचा उभा संसार, गरिबाचा उभा संसार, आम्हाला नाही विसर, आम्हाला नाही विसर, आमचा आहे विखे सरकार, विखे सरकार जी जी जी.
विखे सरकार जी जी जी, विखे सरकार जी जी जी.
समाजसेवेची कृतिशील वाट सुजयदादांनी तयार केली. आत्महत्याग्रस्त 205 शेतकरी कुटुंबांना दत्तक घेऊन त्यांना जगण्याचं बळ सुजयदादांनी दिलं. दुष्काळी भागाला टँकरनं पाणी, तरुणांसाठी व्यवसाय मार्गदर्शन, दोन कुटुंब जोडणारे सामुदायिक विवाह, भविष्यात पाण्याची टंचाई भासू नये म्हणून जलसंवर्धनाचा उपक्रम, अशा विविध उपक्रमाची वाटचाल याच वाटेवर सुरू झाली. आणि आता तर महाराज सेवा उपक्रमाची यादी दिवसेंदिवस वाढत चालली. पाण्याचा जिथे दुष्काळ, पाण्याचा जिथे दुष्काळ, जिथे दुष्काळ, टँकरनं पाणी तात्काळ,
टँकरनं पाणी तात्काळ, टँकरनं पाणी तात्काळ.
सेवेची खरी तळमळ रजी जी जी.
सेवेची खरी तळमळ जी जी जी, सेवेची खरी अमर जी जी जी.
सुजय दादा माणूस दिलदार, सुजय दादा माणूस दिलदार, मोठा तालेवार, नेता नव्हे शेतकरी मी म्हणणार.
नेता नव्हे शेतकरी मी म्हणणार,
किसानाच्या हक्कासाठी लढणार, किसानाच्या हक्कासाठी लढणार, तयाचा अभिमान हा फार जी जी जी.
तयाचा अभिमान हा फार जी जी जी.
आणि म्हणून शाहीर गातो, जनकल्याण हाच विचार, जनकल्याण हाच विचार मनी ठेवूनी कार्य हो केलंय दादानी आमुच्या डॉक्टर साहेबांनी. अन जनमनाच्या हृदयी दादा, अहो जनमनाच्या हृदयी दादा बसले जाऊनी हा जी जी र जी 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 र जी जी.
जी जी र जी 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 र जी जी.
जनसेवक कसा असावा, जनसेवक कसा असावा या प्रश्नाचं एकच उत्तर आहे, सुजय दादांसारखा. दिलदार मनाचं हे उमद नेतृत्व जेव्हा तरुणांमध्ये मिसळतं तेव्हा ते त्यांचे मित्र होतात. विद्यार्थ्यामध्ये गेल्यावर ते विद्यार्थी होतात आणि जेव्हा एखाद्या गरीब कुटुंबात जातात तेव्हा ते त्या कुटुंबाचाच एक घटक होतात. हीच त्यांची खासियत. आणि दादा म्हणतात, मानव हीच एक जात खरी जगतात ठेवा ध्यानात, मानव हीच एक जात खरी जगतात ठेवा ध्यानात, उच्च नीच भेद नाही कसला,
उच्च नीच भेद नाही कसला,
सब समान हक्क सकला. अन सुजय दादांचा विचार असेला रजी जी जी.
सुजय दादांचा विचार असला जी जी जी. सुजय दादांचा विचार असला जी जी जी.
सुजय दादा म्हणजे खळखळणाऱ्या उत्साहाचा अथंग सागर. सुजय दादा म्हणजे बुलंद इच्छाशक्तीचा बेलाग पहाड. सुजय दादा म्हणजे तरुणांवर आभाळासारखं अथांग प्रेम करणारा खरा सन्मित्र. जनतेचा खरा आवाज म्हणजे सुजय दादा. सक्षम नेतृत्वाचं दुसरं नाव म्हणजे सुजय दादा. तुमच्या आमच्या हृदयात वसलेला आशास्थान म्हणजे सुजय दादा. सुजय दादा, सुजय दादा, सुजय दादा. देशाच्या क्षितिजावर एक नवा क्रांती सूर्य उगवत आहे, त्याचं नाव आहे डॉक्टर सुजय दादा राधाकृष्ण विखे पाटील. ही कीर्ती सुजय दादांची, ही कीर्ती सुजय दादांची, ढाण्या वाघाची झुंजार नेत्याची स्फूर्ती देई आम्हाला.
स्फूर्ती देई आम्हाला,
डफाची थाप भिडो गगनाला जी जी जी, डफाची थाप भिडो गगनाला जी जी जी.
डफाची थाप भिडो गगनाला जी जी जी. डफाची थाप भिडो गगनाला जी जी जी.
शाहिरानं शाहिरानं साज चढविला, साज चढविला, पूर्ण चढून शाहिरीचा झाला. आज गायलं सुजय दादांना, आज गायलं सुजय दादांना त्यांच्या कार्याला. शाहीर सासवडे गातो पोवाड्याला, गातो पोवाड्याला जी जी जी,
गातो पोवाड्याला जी जी जी, गातो पोवाड्याला जी जी जी, गातो पोवाड्याला जी जी जी, गातो पोवाड्याला जी जी जी, गातो पोवाड्याला जी जी जी, गातो पोवाड्याला जी जी जी, गातो पोवाड्याला जी जी जी, गातो पोवाड्याला.